यावेळी सायंकाळचे 7:30 होत आहे. आपण ऐकत आहात आकाशवाणी यवतमाळ केंद्राचे कार्यक्रम 102.7 मेगाहर्ट्झवर प्रसारित करीत आहो शेतकरी बंधू आणि भगिनींचा कार्यक्रम किसानवाणी.
किसान वाणी, किसान वाणी, बहर कृषी तंत्रज्ञानाचा.
या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
कार्यक्रमात आपलं स्वागत आणि सुमेध मुंगलेचा सप्रेम नमस्कार.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना.
मिळेल पेन्शनचा आधार, शेतकरी नाराही निराधार, सुखाशी नात जोडले जाई, म्हातारपण खुशाल होई, सुरक्षित होई अन्नदाता, सुरक्षित होई अन्नदाता.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजनेनं लघु आणि सीमांत शेतकऱ्यांचं भविष्य होईल सुरक्षित.
आणि 60 वर्ष वयापासून 3000 रुपयांची मासिक पेन्शन होईल सुनिश्चित.
55 रुपये ते 200 रुपयापर्यंत मासिक हप्ता देऊन प्रवेश करू शकतात 18 ते 40 वर्ष वयाचे शेतकरी.
या अंशदायी योजनेत सरकार देईल बरोबरीचे योगदान.
सर्व शेतकरी बंधू भगिनींनी या योजनेच्या लाभाकरिता जनसेवा केंद्रात जावे.
आणि आपले निशुल्क नोंदणीकरण करावे.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना, अन्नदात्याच्या परिश्रमाचा आधार, पेन्शन त्याचं भविष्य सुरक्षित साकार. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयातर्फे जनहितार्थ जारी.
शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कार्यक्रमात सुरुवातीला ऐकूया रमाई स्वयंसहायता समूह रमाई महिला बचत गटाच्या विद्या विनोद अंडरस्कर, मुक्काम आष्टा, पोस्ट नागठाण गुजरी, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ यांची सुमेध मुंगले यांनी घेतलेली मुलाखत.
शेतकरी बंधूंनो, महिला बचत गटाअंतर्गत आपण विविध महिलांच्या मुलाखती घेत असतो. त्यांचे अनुभव आपण या ठिकाणी आपल्या आकाशवाणीच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत, लोकांपर्यंत पोहोचवत असतो आणि याच माध्यमातून महिलांना प्रेरणा मिळते त्या पुढील कार्य करण्याची. चला तर आज जाणून घेऊया रमाई बचत गट स्वयंसहायता समूह, मुक्काम आष्टा, पोस्ट नागठाण गुजरी, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळच्या विद्या विनोद अंडस्कर यांच्याकडून त्यांचे अनुभव जाणून घेऊया आणि त्या या बचत गटाच्या अध्यक्षासुद्धा आहेत. तर नमस्कार विद्याताई.
नमस्कार सर.
विद्याताई, मला सांगा की तुमचा जो बचत गट आहे रमाई, हा कधीपासून तुम्ही सुरू केला?
माझा रमाई स्वयंसहायता समूह हा गट आहे, तर माझा 2016पासून चालू आहे.
2016पासून आहे.
हो, त्यामध्ये मी अध्यक्ष आहे. आम्ही 10 महिला आहे.
अच्छा, तुमच्या बचत गटाची कार्यप्रणाली कशी असते?
हो. खूप चांगले आहे सर.
यामध्ये काय म्हणजे कसल्या प्रकारचं तुमचं उत्पादन आहे?
आम्ही पहिले सगळ्यात पहिले आम्ही गट तयार केला. गट तयार करून आम्ही 10ही महिला 100-100 रुपये महिना बचत केली.
हं. हं. अच्छा.
आम्हाला त्यामधून आम्ही बचत झाल्याच्यानंतर आम्हाला लोन मिळालं.
हं.
आम्ही पहिलं लोन म्हणजे असंच घरगुती शेतीच्या ह्याच्यात लावलं.
अच्छा.
आम्हाला मग दुसरं, तिसरं, चौथं असं लोन भेटत गेलं.
हं.
मग आम्हाला नाही का त्याच्याबद्दल थोडी म्हणजे असं वाटलं आम्हाला 10ही महिला का आपल्याला लोन इतका लोन मिळते तर काहीतरी करावं बा आपण, तर काहीतरी करावं म्हणून आम्ही मग आमच्या डोक्यात एक एक असा विचार केला का प्रत्येक जणीनं आपापला व्यवसाय चालू करायचा.
नक्कीच. हं.
मिळून तर केला नाही आम्ही सगळ्यांनी, पण आपला आपला व्यवसाय आम्ही उभा केला.
हां. अच्छा.
आम्ही CIF उचललं. मी CIF उचलून मी माझं स्वतःचं बिछायत केंद्र टाकलं आणि 7 महिलांनी आम्ही त्याच्यात उद्योग केला.
हं. अच्छा.
कोणी शेवळ्याची मशीन घेतली, कोणी मशीन काम करत आहे, कोणी म्हणजे असे छोटे मोठे बिझनेस करत आहे, त्याच्यामध्ये व्यवसाय चालू आहे त्यांचे आणि चांगल्या प्रकारे चालू आहे.
हं. अच्छा. अच्छा.
आणि आता आम्हाला लोन ह्या वेळेला 10 लाख रुपये लोन मिळणार अशी आम्हाला आशा आहे या वेळेला, यावर्षी.
अच्छा, अच्छा. तर हा जो बचत गट तुम्ही स्थापन केला, त्याच्या माध्यमातून तुम्ही उद्योग व्यवसाय उभा केला, तर यामध्ये तुमच्या घरच्यांचा सहभाग कसा होता?
आमच्या घरच्यांचा सहभाग आम्हाला खूप होता की आपण चांगलेच पहिली वेळ सगळ्यात महत्त्वाची म्हणजे महिलांना जास्त म्हणजे कोणी दुसऱ्याच नजरेनं पाहते.
हं. नक्कीच. हां.
आमच्याकडे काही कोणाच्या चांगल्या नजरे नसतात, पण आजकालच्या महिला कशा भेट नाही काय, त्या सगळ्या म्हणजे डेअरिंगवाल्याच आहे आणि सगळ्या जणी म्हणजे समोरच जाण्याचा प्रयत्न करत आहे.
हं, हं. अच्छा. हं, हं.
कोणी काहीही बोललं तर त्यांच्याकडे न लक्ष देता त्या समोरच वळत आहे.
हं.
समोर वळल्याशिवाय कसं माणसाला म्हणजे पुढं जोडधंदा पाहिजे शेतीला, शेतीनं चालणार नाही.
नक्कीच. हं, हं.
आजकाल कसं दिवसांदिवस शेतीला म्हणजे कधी पाऊस पडते नाही पडत, महिला त्याच्या भरोश्यावर राहू शकत नाही. शेतीला जोडधंदा असला तर मग आपल्या घरची माणसं म्हणणारच काय सर, आपल्याला म्हणजे त्याच्यातून आपल्याला उत्पन्न मिळते.
हं, हं. नक्कीच.
हां, आणि त्याच्या मग आमचेवाले घरचे पण आम्हाला सपोर्ट करतात.
अच्छा.
आता पण मी नाही का इथे मिनी सरसमध्ये यवतमाळला आली आहे, तर माझी 20 किलो डाळ आणली मी इथे, तर माझी डाळ पण खपली आणि मी परसबागेमधला भाजीपाला पण आणला, तो पण माझ्या चांगल्या प्रकारे खपला.
हं, हं. अच्छा.
80 रुपये किलोने माझ्या वाल्याच्या शेंगा गेल्या.
अच्छा. तर या पद्धतीचं तुमचं आलं उत्पादन आहे.
हो.
तर या प्रकारची प्रेरणा मग तुम्हाला कुठून मिळाली की आपण बचत गटामध्ये जावं आणि मग आपला उद्योग व्यवसाय करावा, तर असं का केव्हा वाटलं तुम्हाला?
आम्हाला असं वाटलं की इकडे तिकडे बचत गटाची चर्चा होती.
हं.
आम्हालाही असं वाटलं, आमच्या गावामध्ये ICRP ताई आहे, ICRP ताईने त्यांनी म्हणजे त्यांच्याकडे आहे हे नियोजन बचत म्हणजे गट तयार करायची, पण मी उद्योगसखी म्हणून काम करते गावामध्ये.
हं, हं. हं, हं. अच्छा. हं, हं.
त्याच्याच्यानं मग आम्हाला इकडचं तिकडचे माहिती मिळतेच. आणि उमेद म्हणल्यानंतर 10 गावच्या 10 महिला गोळा होतात, एकमेकीसोबत चर्चा केली तर कोणाचं कसं म्हणणं आहे, कोणाचं कसं म्हणणं आहे, त्याच्यामुळे आपला एकमेकीसह संवाद झाला तर आपला त्याच्यामुळं तिथून आपल्याला प्रेरणा मिळतेच.
हं, हं. नक्कीच.
हां, त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांना ही युक्ती सुचली, त्याच्यानं आम्हाला नाही का याच्याबद्दल म्हणजे चांगलंच मार्गदर्शन भेटलं.
हं, हं.
हां, आणि आम्हाला गव्हर्मेंटकडून पण आम्हाला लोन खूप चांगलं मिळत आहे.
CMGPचं पण आम्ही केसेस तयार करून दिले आहे.
हं, हं.
PMFMEचे केसेस करून दिले आहे आणि ते लोन पण मिळालं आहे.
अच्छा. हं, हं.
हां, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम हा पण आमच्या याच्यात लागू झालेला आहे. आणि आम्हाला ते 50% म्हणजे 1 लाखापासून 50 लाखापर्यंत आम्हाला ते म्हणजे हे देणार आहे, लोन द्यायचे त्यांचं हे आहे असं बचत गट.
अच्छा, त्यांचा विचार आहे.
हो,
आणि या म्हणजे तुम्हाला जो मिळालेलं कर्ज आहे, या कर्जाच्या माध्यमातून तुम्ही तुमचा उद्योग व्यवसाय उभा केला.
चालू केलेलं आहे. हो.
तर हा उद्योग व्यवसाय करत असताना तुम्हाला काही अडचणी आल्या का?
अडचणी तर भरपूरच येतात सर आम्हाला.
अच्छा.
अडचणी येतात, पण अडचणीवर मात करून आम्ही समोर सरकलो आहे. आम्हाला अडचणी आल्या पण अडचणीला आम्ही भिलो नाही.
हं, हं.
अडचणीला जर भिलो असतं तर आम्ही इथपर्यंत पोहोचलो नसतं, आज यवतमाळमध्ये उभं नसतं सर आम्ही.
अच्छा. नक्कीच. आज आम्ही ज्या काही मुलाखती घेत आहोत तर महिला हिरिरीने सामोरे येऊन निर्भीडपणे बोलताना दिसत आहे. एकेकाळी चूल आणि मूल सांभाळणारी महिला शेतामध्ये काम आणि बस तिचं आयुष्य तिथपर्यंतच मर्यादित होतं. गाव, घर आणि शेत हे तिचं तेवढं आयुष्य होतं. पण आता ही जी चौकट आहे, ही जी फ्रेम आहे, ही फ्रेम ओलांडून महिला समोर जात आहे.
समोर जात आहे. तिने त्यांचं तसं नियोजन केलं.
हं.
त्या 7 वाजता शेतात जातात, 12 वाजेपर्यंत शेतातलं काम करतात, पूर्ण मजुरी करून त्या ह्या कामामध्ये वेळ देतात.
अच्छा. नक्कीच.
आमचं ठरलेले दिवस असतात की ही 5 तारीख आहे बा, आपल्याला कर्ज घेतलं ते ह्या ह्या महिन्यात भराच लागते बा, असं त्यांचं नियोजन आहे.
हं, हं. हं.
आमचंवालं कर्ज थकीत आहे नाही, आम्ही बरोबर कर्जही भरतो, आम्ही कर्जही घेतो.
हं. हं.
10 वेळा कर्ज घेतलं आम्ही व्यवस्थित भरतो, तर आम्हाला 10 वेळा असं आमच्या लोन मिळतात आम्हाला कर्ज.
म्हणजे लोन उचलताना तुम्हाला कुठला काही अडथळा येत नाही.
अडचण नाही, नाही, नाही. आम्हाला उलट लोन जास्त घ्या असं आम्हाला हे आहे. आम्ही म्हणजे खूप चांगले गट आहे आमचे आणि आम्ही खूप चांगल्या प्रकारे लोन देते आणि खूप चांगल्या प्रकारे आम्ही लोन भरतो पण.
अच्छा. अच्छा. म्हणजे तुमची बचत ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे मग तुम्हाला त्या ठिकाणी बँके थ्रू तुम्हाला कर्ज मिळते.
हो. हो, हो, बिलकुल.
तर शेती आणि व्यवसाय हे दोन्ही बाजू सांभाळून सोबत संसार, कुटुंब या 3-4ही क्षेत्रामध्ये काम करून तुमचा हा उद्योग व्यवसाय चालू आहे.
हो. हो, हो. आज माझ्याच घरचे पाहणं, माझी परिस्थिती अशी होती का म्हणजे थोडी नाजूकच परिस्थिती होती माझी, पण आज माझी परिस्थिती इतकी चांगली आहे का खूप चांगली आहे.
हं. हं. अच्छा. हं, हं.
आम्हाला उमेदमुळे एवढी चांगली भरारी मिळाली आहे का खूपच.
नक्कीच.
मला 3 मुलं आहे, माझे तीनही मुलं म्हणजे निर्व्यसनी आहे आणि चांगल्या याच्यात आहे.
हं. नक्कीच.
अजून माझा एक पोरगा श्रीराम फायनान्समध्ये, एक 4 व्हीलरचं गॅरेज आहे, एक भुगाव कंपनीमध्ये ऑपरेटर आहे.
हं, हं. अच्छा. हं, हं. अच्छा.
मला आणि माझ्या मुलाचं एका लग्न पण झालेलं आहे.
अच्छा, अच्छा.
हो.
एकंदरीत विचार केला तर प्रतिकूल परिस्थिती हे ग्रामीण भागातली असते. पाहिजे तेवढे साधनं उपलब्ध नसतात. तुमच्यापर्यंत कुठले माहिती आणि तंत्रज्ञानाचा अभाव असतो. मग परंतु या प्रतिकूल परिस्थितीवर सुद्धा मात करून तुम्ही अनुकूल परिस्थिती निर्माण केली आणि तुमचा हा उद्योग व्यवसाय चालू आहे.
हो. आणि आमच्या गावामध्ये बिछाईत केंद्र नव्हतं.
हं.
मी माझ्या गावामध्ये बिछाईत केंद्र टाकलं.
हं.
लोक बाहेरगावून 20 रुपये गादीप्रमाणे किंवा ब्लँकेटप्रमाणे आणत होते.
अच्छा. हं, हं.
मी माझ्या गावामध्ये फक्त 15 रुपये गादीप्रमाणे देतो, कारण मला गरिबाची जाणीव आहे का आपण लोकांकडून आपण टाकलं म्हणून त्यांच्याकडून जास्त पैसे घ्यावं असं नाही.
अच्छा, अच्छा. हं, हं, हं. नक्कीच.
मी माझ्या मर्यादेतच राहून त्यांच्याकडून 15 रुपये गादीप्रमाणे पैसे घेतो आणि त्यांना हे देतो, म्हणजे त्यांना हे सेवा देतो, हा पुरवतो.
हं, हं. सेवा पुरवता. या व्यतिरिक्त मग तुमचा काही विचार आहे की समोर ही जी बेचाळीस केंद्र आहे याचं मोठं रूपांतर करायचं किंवा?
माझं मी रूपांतर केलं. माझं आता राळेगावला सुद्धा माझं डेकोरेशन जाते.
अच्छा.
हो, आम्ही पडदे घेतले, मशीन घेतली, नवीन सगळा माल भरला आम्ही आणि आता जाते गावगावला पण जाते आणि गावात पण जाते.
हं. अच्छा. हं, हं. हं.
आणि आता मी माझं नाही का प्रोडक्ट पण त्या ठेवायला चालू केला आहे.
अच्छा.
माझी डाळ राहते, चकली राहते, पापड राहते, कुरुडी राहते.
अच्छा.
हो, हे पण ठेवत असतो मी. आणि माझं कट ते म्हणजे जिथे जिथे स्टॉल राहिले तिथे तिथे मी माझं प्रोडक्ट घेऊन जात असतो.
हं, हं. अच्छा.
हो
विद्याताई, हे करत असताना तुमचे मिस्टर सुद्धा तुमच्या कामामध्ये हातभार लावतात का?
हो हो, माझे मिस्टर मला ह्या कामामध्ये हातभार करत असते आणि मला ते आणून पण म्हणजे सपोर्ट खूप चांगल्या प्रकारे करत असते.
अच्छा, अच्छा. तर तुमच्यासारख्या महिला ज्या नवीन आहेत, त्यांना या क्षेत्रातली तितकीशी माहिती नाही आहे, तर अशा महिलांना तुम्ही काय सांगाल?
माझं एवढंच म्हणणं आहे की त्यांनी आता नवीन नवीन योजना निघाल्या, नवीन नवीन म्हणजे सगळं इकडे तिकडे जग कसं पैशाच्याच मागं धावत आहे, त्याच्यासाठी पैसा पाहिजे.
हं. नक्कीच.
तर त्यांनी न भीता न काही हे करता संकोचपणा त्यांनी सगळ्या म्हणजे उद्योगामध्ये पाऊल टाकायला पाहिजे.
हं, हं. हं. नक्कीच.
त्यांच्याच्यान जे जमते ते करायला पाहिजे, त्यांनी भ्यायला नाही पाहिजे.
हं, हं.
त्यांनी सगळं चांगल्या प्रकारे हे करून म्हणजे आपला संसार आणि शेतीवाडी पाहून त्यांनी हे करायला पाहिजे. माझं एवढं.
नक्कीच. आज ज्या काही ग्रामीण पातळीवरच्या महिला आहेत, तर आज जिल्हा पातळीवर येऊन आपल्याला बुक स्टॉल लावतात, आत्मविश्वास त्यांच्यामध्ये निर्माण झाला, तर असाच आत्मविश्वास निर्माण व्हावा असं तुम्हाला वाटते? आणि
आणि मला असं वाटते, पण आम्ही जे सगळ्या महिला सक्षम झालो तर आमच्या उमेदमुळे झालो.
हं. अच्छा.
आम्हाला खूप उमेदच्या आमच्या पाठीमागे आम्हाला साथ आहे त्यांची.
अच्छा.
आणि आमचे सर लोक पण आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात.
नक्कीच.
हो, त्यांची खूप आम्हाला साथ आहे.
अच्छा.
आम्हाला बोलता पण नव्हतं येत, पण आज आम्ही एवढ्या दूर येऊन पोचलो फक्त उमेदमुळे.
अच्छा.
आम्ही मुंबईपर्यंत पण आमचे स्टॉल घेऊन जातो.
अच्छा, अच्छा. तर एकंदरीत तुम्ही या क्षेत्रामध्ये आलेले आहात, तर या क्षेत्रामध्ये तुम्ही समाधानी आहात?
समाधानी, खूप समाधानी आहे.
अच्छा.
मला खूप आनंद वाटतो, महिलांपर्यंतही पोचवतो आपण, म्हणजे त्यांनाही सेवा पुरवतो त्यांच्यापर्यंत.
हं, हं. अच्छा.
मला खूप वाटते आणि माझ्यासारखीच इतरही महिलांनी याचा आनंद घ्यावा आणि त्यांनी पण चांगल्याप्रमाणे हे काम करावं.
काय संदेश द्याल महिलांना तुम्ही?
त्यांनी न भीता न हे करता त्यांनी याच्यामध्ये उतरावं आणि चांगल्या प्रकारे काम करावं, त्यांना नक्कीच याच्यात प्रतिसाद मिळेल.
हं. नक्कीच. विद्याताई, तुम्ही आमच्याशी दिलखुलास बोललात, मी आकाशवाणीच्या वतीने आपले आभार मानतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
Thank you sir.
तर आताच आपण रमाई स्वयंसहाय्यता समूह रमाई महिला बचत गटाच्या विद्या विनोद अंडरस्कर मुक्काम आष्टा, पोस्ट नागठाणा गुजरी, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ यांची सुमेध मुंगले यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत.
हर जोखिम से निकल कर फसल आए, सुरक्षित हो जाए। फसल बीमा से हर किसान अब आत्मनिर्भर हो जाए।
संकट के समय प्रधानमंत्री फसल बीमा योजना किसानों के लिए वरदान है।
अब सूखा पड़े या बाढ़ आ जाए, कोई डर नहीं। अब ओले पड़े या कीट पतंगे फसल खा जाए, कोई फिक्र नहीं,
क्योंकि हमने लिया है प्रधानमंत्री फसल बीमा।
बुआई से फसल कटाई तक हर जोखिम का दावा, न्यूनतम प्रीमियम पर अधिकतम भुगतान का वादा।
योजना से हर साल जुड़ रहे हैं 5 करोड़ से ज्यादा किसान। अब आपकी है बारी।
नजदीकी कृषि कार्यालय, सहकारी समिति, बैंक शाखा, अधिकृत बीमा कंपनी या जन सेवा केंद्र में स्वेच्छा से करा सकते हैं पंजीकरण।
फसल बीमा पोर्टल या फसल बीमा ऐप द्वारा भी कराया जा सकता है पंजीकरण।
प्रधानमंत्री फसल बीमा योजना, आपकी फसलों का संपूर्ण सुरक्षा कवच। कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार।
यानंतर कार्यक्रमात ऐकूया मुलाखत. या मुलाखतीमध्ये शेतमजूर महिला लक्ष्मी माधव वाठोरे यांची शिवानी वानखेडे यांनी घेतलेली मुलाखत.
शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो नमस्कार. मंडळी, आज आपल्यासोबत आहेत लक्ष्मी माधव वाठोरे ताई. त्यांच्यासोबत आपण बातचीत करूयात. नमस्कार ताई.
नमस्कार.
आपलं संपूर्ण नाव सांगाल?
लक्ष्मी माधव वाठोरे, राहणार ढाणकी, तालुका उंबरखेड, जिल्हा यवतमाळ.
नक्कीच. काय मजुरी करता.
मजुरी करतो मॅडम.
मजुरी करतात तर किती वर्ष झाले आहेत?
आता बरेच वर्ष झाले मॅडम, मला 55 वर्ष झाली.
अच्छा, हो का?
इतक्या रोजापासून मॅडम मी मजुरीच करतो.
अच्छा.
लोकाची मजुरीला जायचं.
हं, हं, हं.
आमच्या घरी काय शेती नाही, काही नाही.
हं.
मालकही मजुरी करतात, पोरंही मजुरीच करतात, मजुरीच करतात.
हं, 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 हं. हं. तुमच्या घरी सगळेच जण मजुरी करता.
सगळेजण मजुरीच करतात मॅडम.
अच्छा. मजुरीमध्ये नेमकं तुम्ही काय करता?
आता मजुरी करायची, बचत गटा पण हाव 100 रुपये बचती करायची, महिन्याला 100 रुपये बचती भरायची, व्यवसाय करायचा, 10 बाया घेऊन चालवायच्या.
हं. हं, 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 हं. हं.
मी अध्यक्ष हाव, मात्र अडाणीच हाव मॅडम मी.
अच्छा.
मला लिहिता वाचा बनत नाही.
हं, हं, हं. हं.
आमचे मालक करतात, लिहितात, वाचवतात.
हं. हं, हं.
आपल्याला बायाला बोलवायचं, बँकेत जायचे, सही करायची, पैसे भरायचे.
हं. हं.
आणि पैसे जर काढायचे असते तर अध्यक्ष सचिव जायचे, पैसे काढायचे.
हं. हं.
बायाला द्यायची असते, काही आंतरव्यवहार करायचा कोणाला दुखा सुखाला काही टाईम पडला तर 1000 2000 असे आम्ही करतो मॅडम.
बरोबर.
मला काही लिहिता येत नाही, वाचविता येत नाही, काय नाही, मी अडाणी आहो.
नक्कीच. हं. हं. हं, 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 हं. तरी बघा बरं, खूप छान तुम्हाला सगळं, तुम्ही एक बचत गटाचे अध्यक्ष आहात आणि सगळं काही तुम्ही सांभाळून घेता.
मालक मालक करतात मॅडम. नुसतं आपल्याला बाहा बोलवायच्या, महिन्याची महिन्याला मिटिंग घ्यायची.
हं, हं. बरोबर.
पण महिला बी आमच्या छान हातात, महिला छान आता महिन्याच्या महिन्याला येतात, बचती भरतात, मिटिंग घेतात.
हं. हं. हं.
कधीमधी आम्ही बोलवाय जातो, कधीमधी कोणाला काही अडचण राहते मॅडम, कोणी घरी राहते, पुढच्या महिन्याला येतात.
अच्छा. हं. बरोबर.
अशा गरिबीची परिस्थितीनं आम्ही 100 रुपयेच आम्ही बचती करतो.
नक्कीच. बरोबर, बरोबर.
10 महिला हाता याच्यात करतो आम्ही जराशी बचती काही.
हं. नक्कीच.
अजून काय आम्हाला कर्ज मिर्ज आलं नाही. आता आम्ही केले कागद टाकले, डॉक्युमेंट टाकले, पण अजून काय आलं नाही.
हं. हं, हं, हं. हं.
आता कधी येते की आता काय माहीत, कधी येते की काय माहीत.
नक्कीच.
मग आता ती टाकले डॉक्युमेंट. आता आम्ही असा व्यवसाय करतो मॅडम.
बरोबर. नक्कीच. बचत गट चालवणं म्हणजे हे पण काही साधी गोष्ट नसते. त्यात तुम्ही म्हणत आहात, की तुम्हाला लिहिता वाचता येत नाही, परंतु बघा ना, बाकीही महिलांचा तुमच्यावर किती विश्वास आहे, की तुम्हाला अध्यक्ष बनवून सगळं काही चालवतात, हे काम करतात.
हो.
बरं, बाकीचे जे महिला असतात, ज्या शिकलेल्या आहेत तुमच्या बचत गटामध्ये, त्या सांभाळून घेतात, हो ना?
हो, सांभाळून घेतात मॅडम. म्हणजे आम्हाला काही आम्ही 1 रुपयाचा घोळ करत नाही, कधी आम्ही काही चुकी करत नाही.
हं.
आम्ही सगळं लिहून ठेवतो. तुमच्या पण मुलाला दाखवा म्हणतो, काही जर कमी जास्त झालं तर तुमच्या तुम्ही घरच्या माणसाला नेऊन दाखवा. तर आम्ही तर अडाणीच, आमचे मालक लिहितात करतात. काही जर घोळ आला तुमचा, काही जर तुम्हाला जर वाटलं काही, तर तुम्ही तुमच्या घरी नेऊन दाखवा ते रजिस्टर आणि बँकेचे पुस्तक तुमच्या घरी नेऊन तुम्ही तपासा म्हणतो आम्ही.
बरोबर. हं, हं. अरे वाह!
हो.
म्हणजे इतकं काही सगळं वरवर असतंय, सगळं एकदम पारदर्शी व्यवहार आहे तुमचा.
हो. हां. हां. तुम्हाला जर काही आमचं जर काय वाटलं, काही पैसे खातात, काही खातात वाटलं, तर तुम्ही घरी नेऊन तपासा. नंतर आम्हाला कळवा की इतकी इतकी आमचे पैसे कमी आली, इतकी इतकी आमची बचत कमी आली, असं आम्ही पण महिलाला सांगतो.
नक्कीच. नक्कीच. किती वर्ष झाले तुमचा महिला बचत गट आहे?
मॅडम, आमच्या गटाला 15-16 वर्ष व्हायली तर.
हो का?
हो.
आणि तेव्हापासून तुम्हीच आहात का अध्यक्ष?
हो, तेव्हापासून आम्हीच आहो.
बापरे!
पण आता मी बदलाव मिळालो होतो.
अच्छा. हं.
आता सध्या अध्यक्ष बदलायचा म्हणजे म्हणजे सून आहे आता शिकलेली, माझ्या बदल्यावर सुनाला एक ठेवतो मी आता.
बरोबर.
कसं मला लिहिता येत नाही, मला वाचिता येत नाही, असं गेलं कुठं तर मला कळत नाही.
हं, हं, हं.
<chuckles> त्याच्यासाठी सुना आता शिकलेल्या, मग त्या सुनेलाच मी आता करतो.
हं. बरोबर, बरोबर.
तर ते जराशी ते मॅडम ते म्हणू लागली, लई काढायला हे नुसतं सुनेला तुम्ही सोबत घेऊन जायचं म्हणली, तुम्ही पण जायचं म्हणली सोबत, दोघेही पण जायचं, असं असं म्हणून शिनी म्हणू लागली.
बरोबर. हं, हं, हं. नक्कीच.
मग राहू दे म्हणलं आता जरा.
नक्कीच. बरोबर. बरं, मग हे बँकेचे व्यवहार वगैरे कोण बघतं मग?
ते पैसे काढायचे, भरायचे, आम्हीच जातो सचिव अध्यक्ष.
तुम्हीच सगळं. हं, हं.
हो, दोघीजणी.
दोघी जणी की बाकी पण महिला आहेत त्यांना पण?
हो, मा बाकी पण महिला पैसे गिसे भरायला मॅडम कधी मधी जातात, कधी मधी जातात.
हं, हं, हं.
लयशी आपणच जातो भरायला.
बरोबर.
आता काढायला तर आपला सचिवला आणि अध्यक्षालाच जावं लागते, भरायला तरी कोणाला जाय ती.
हं, हं. बरोबर.
कधी मधी जातात, कधी मधी जातो आम्ही.
नक्कीच. हं, हं, हं,
एक कधी मध्ये मालक भरतात पैसे, तिकडे राहतात गावामध्ये कामं करतात, कधी मध्ये ते भरतात आपल्याला काम असलं तर, पण भरतात.
हं, हं, हं. हं. 15-16 वर्ष झाली तुमचा हा बचत गट आहे, तर काय अनुभव सांगाल तुमचे?
हो. आता अनुभव काय मॅडम, आमचे 2 लाख रुपये 1 लाख रुपये झाले ते जमा.
हं.
त्या लॉकडाऊनमध्ये आम्हाला जास्त काय आम्हाला असं काम लावलं नाही, आम्हाला कोणी कामाधंद्याला लावले नाही.
बरोबर.
आम्ही पैसे उचलले, आम्ही सगळ्या महिलांना वाटून घेतली.
हं. हं.
म्हणजे आम्हाला कोणी कामाला लावलं नाही, आमचं धकना गेलं.
बरोबर. बरोबर.
मग आम्ही त्यातलीच बचती उचलली, आम्ही खाल्ली मॅडम सगळ्यांना. म्हणजे ते उचलून सगळ्यांना बरोबर 10 महिलांना बरोबर पैसे आम्ही वाटून घेतली.
बरोबर.
काय 1 लाख रुपये होते, आम्ही ते सगळ्या 10 महिलांना घेतली वाटून, आम्ही तेच बचती खाल्ली किती रोज.
बरोबर. हं, हं, हं. हं, हं.
नंतर पुन्हा मग 1-2 वरीस आमचा गट बंद पडला होता, नंतर आम्ही चालू केला.
अच्छा.
पण आता आमचा ठीक चालू आहे गट, आता चालू आहे, भरपूर चालू आहे.
अच्छा. हो ना? हं. हं, हं, हं.
आम्ही महिन्याची महिन्याला मिटिंग घेतो, महिन्याची महिन्याला बचती भरतो, आम्ही छान चालितो आता गट.
हं. हं, हं, हं. अरे वाह! खूप छान.
हो, छान चालितो.
ही तुम्ही मीटिंग घेता म्हणाला, तर मीटिंगमध्ये काय-काय सांगता तुम्ही महिलांना?
आता मीटिंगमध्ये पैसे लिहायचे, बायाचे महिलाचे पैसे आले की नाही, बाया कधी काही अशी कोणती कोणाला अडचण आहे का, कोणाला काही आहे का, अशी ते लिहितात.
बरोबर.
लिहितात. काही कोणती चर्चा करायची, आपण हे फलाने घ्यावं का, आपण हे बिस्ताने घ्यावं का, काही कागदपत्र करायचे का, काही डॉक्युमेंट, कर्ज घ्यावं का. आता कोणी म्हणते आम्हाला काय काही टाईम पडला, कोणतं दुःख पडलं सुख आलं, माय मला 1000 रुपये दे, कोणी म्हणते 2000 रुपये दे, अशी चर्चा करायची मीटिंगमध्ये.
बरोबर. हं, हं. नक्कीच. खूप छान. कधी कोणी कुठल्या महिलांनी तुमच्या बचत गटामार्फत काही घेतलेलं आहे, कुठलं कर्ज घेऊन काही व्यवसाय चालू केला वगैरे असं काही आहे?
आज सध्या आम्ही कुठलंच कर्ज घेतलं नाही मॅडम.
हं.
फक्त एक वेळेस आम्ही पंचायत समितीचं 1 लाख रुपये कर्ज फक्त घेतलं होतं.
हं, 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 हं.
तेव्हापासून आम्ही कर्ज घेतलंच नाही मॅडम, कुठलंच नाही.
घेतलं नाही आहे.
पण आताच फाईल केली, 1 रुपया घेतला नाही आम्ही कर्ज.
अच्छा, अच्छा. आणि काही थोडीफार रक्कम घेऊन काही कुठल्या महिलेने व्यवसाय वगैरे चालू केला तसं काही?
नाही मॅडम, त्या लॉकडाऊनमध्ये आम्ही पैसे खाऊनच टाकले. आमचं काही धकना गेलं.
अच्छा.
आम्ही 10 महिलांना घेतलेल्या लॉकडाऊनमध्ये आम्ही पैसे काहीच घेतले आणि सगळ्यांना वापरली, सगळ्यांनाच वापरले पैसे, त्याचा काहीच उद्योग केला नाही.
हं, हं, हं. घेऊन घेतले सगळ्यांनी आपापले. हं, हं, हं. हं. अच्छा, अच्छा. त्याच्यानंतर मग आता थोडं तुमचं सुरळीत होत आहे बचत गट.
आता आता ठीक चालू आहे, पण आता द्यायची इच्छा आहे सगळ्या महिलाची की आपण काही व्यवसाय करू.
हं.
आता हे गटाचे पैसे, आता हे बचतीची जी आली ना, ते आपण फॉर्म भरलेला 1-1.5 लाख रुपये काय कर्ज हे आलं, हे घेऊन आपण काही व्यवसाय करू.
हं.
कोणी बकऱ्या घ्या, कोणी गाय घ्या, कोणी असा कोणी दुकान टाका म्हणून अशी ती आमची सगळ्या महिलाची इच्छा आहे.
अरे वाह! खूप छान.
हां, अशी इच्छा आहे आमची सगळ्याची महिलाची.
हं, हं. हं, हं.
आम्ही मिटिंग घेतली सगळ्यानं की आपल्या हिशाला किती पैसे येतात वाटून, त्याचे आपण काही उद्योग करू.
हं, हं. हं. अरे वाह! खूप मस्त, खूप छान कल्पना.
हां, अशा आमच्या सगळ्या महिलांनं आम्ही मिटिंग घेतली, सगळ्यांना आमची चर्चा केली.
हं, हं, हं.
आता कधी प्रोसेस कराल मग या सगळ्या गोष्टीसाठी? की कशा पद्धतीने किती पैसे लागतील, किती पैसे मिळतील?
आता किती पैसे मिळतील ते कर्ज आल्याच्या बाद आम्हाला किती येतील हिशाला?
हं.
आपल्या हिशाला आता का 2 लाखाचं येते की 1.5 लाख येते की आता काय येतात की आपण 3 लाखाची केस केली होती की काय कागद टाकली समजा, तर त्यातली आता किती येतात की आता काय माहिती मॅडम.
बरोबर. हं, हं.
मग आमच्या हिशाला किती येतात? मग 10,000 आली, 20,000 आली, मग याचं काय होती?
हं, हं, हं.
2 बकरी आहेत आता की का गाय येते, कोणतं किराणा दुकान टाकायचं छोटं, असं काय असे शोधायचं, त्यानंतर करायचं मॅडम.
हं, हं, हं. त्यानंतर मग सगळं तुम्ही कराल.
अशी 10 बायाची आमची इच्छा आहे.
नक्कीच. इच्छा आहे नक्कीच आणि तुमची ही इच्छा पण पूर्ण हो ही सदिच्छा.
नक्कीच. हां.
तुम्ही मजुरी पण करता.
हो.
काय काय करता मजुरीमध्ये?
मजुरी निंदाय जातो मॅडम. निंदाय कवा ते कापूस निंदायचा राहते, कवा हा ऊस निंदायचा राहते, कवा हरभरा राहते आणि ते असं सोयाबीन राहते निंदायचं. असे निंदायला जातो ना आम्ही दररोज.
हं, हं, हं. बरोबर, बरोबर.
दररोज उन्हाळा राहो, बरसात राहो, काही राहो, रोज जातो.
हं. मजुरी चालूच राहते.
मजुरी चालू, पण अशी कधी मधी लागते.
इतके वर्ष झाला तुम्ही मजुरी करत आहात, त्याचा काय अनुभव आहे?
हो. आता अनुभव मॅडम करायचं, पोटात भरायचं.
बरोबर.
दुसरा अनुभव काय आपल्याला काय कुठे शेती नाही, कुठं स्लॅब टाकून घर नाही, आमची मजुरीच करायचं आणि खायचं आहे.
हं.
आम्हाला कोणता दुसरा व्यवसायच नाही ना मॅडम त्याच्यामध्ये, मजुरीचाच आहे, दुसरं काहीच नाही.
बरोबर, बरोबर. हं, हं, हं. नक्कीच. मजुरीमध्ये आता बघा ना, बरेचसे असे काही मशिनरी झालेले आहेत, की मजूर लागत नाही त्या गोष्टींसाठी.
हो. हां.
तर अशा याच्यात तुम्ही काय तुमचा काय विचार आहे, की मजुरी आता कमी झालेली आहे, बऱ्याचशा मशिनरी झालेल्या आहेत तर काय विचार आहे तुमचे याबाबत?
हो. आता ते कधी-मधी करतात मॅडम. आता आपल्याला काय कोणतं काय बनत नाही.
हं, हं.
अहो, कोणतं काहीच आपल्याला कोणती मिशन चालवायला येत नाही, कोणतं जर काय केलं तर आपल्याला बनत नाही. आपल्याला मजुरीच करायला लागते. जेवढे जेवढं झालं तेवढे दिवस झाली, नाही झालं राहिलं.
नाही, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आता मशिनरीज घेतलेल्या आहे.
हो, हो.
त्यांना मजुरांची गरज नसते. तर तुम्हाला काय वाटतं, की मशिनरीमुळे तुमचं नुकसान झालंय का?
हो, आता झालं तरी मग आता काय करायचं, लावलं तर करायचं, हप्त्यातून 1-2 दिवस लागलं तर करायचं, नाही लावलं तर घरी राहायचं. त्याला इलाज नाही मग आता.
हं, हं, हं. बरोबर.
हां, लाव नाही गेले शेतकरी लोक तर इलाज नाही.
नक्कीच. बरोबर, बरोबर.
आता दुसरं तर आपल्याला काय कोणती शिलाई मिशन बनत नाही, कोणती काय कोणती पापडं बनत नाही, आपल्याला काय तेवढं बनतच नाही, इलाजच नाही.
हं, हं. बरोबर. नक्कीच. हं, हं, हं. बरेचसे आता 15-16 वर्ष झाले तुमचे हे बचत गट चालू आहेत.
हो.
तर बऱ्याच महिलांचा विश्वास आहे तुमच्यावर, की तुम्ही खूप छान पद्धतीने अध्यक्षपद भूषवत आहात आणि म्हणूनच तुम्ही आता इतके वर्ष झाले ते आहात.
हो, हो.
तर काय महिलांकडून तुमची काही अपेक्षा असते का? त्या कधी सांगतात का तुम्हाला, की हे तुमचं चुकलं किंवा मग हे अशा पद्धतीने व्हायला पाहिजे होतं, असं काही सांगतात?
नाही मॅडम, ते सगळ्या ते हे हाताना वाया आता मयासारख्याच आता काही त्याच्यामध्ये काही शिकली आता एखादी म्हणते चुकलं म्हणते, कोणतं काही म्हणते, पण त्याचं ऐकूनच घ्यावं लागते.
हं. हं, हं.
कारण का आपण समोर हाव ना.
बरोबर.
कोणी एखाद्या बाईनं जरी म्हणलं ना, म्या महिलानं, तर ते ऐकून घ्यावं लागते आपल्याला, काही चुकी झाली तर.
हं. हं, हं. नक्कीच, नक्कीच.
हो, लिहिलं नसलं, काय झालं नसलं, ऐकून घ्यावं लागते, मुकं राहावं लागते.
नक्कीच. हं.
आ
म्हणजे दाही बायकांना, महिलांना समजून घेणं, सांभाळून घेणं हे अध्यक्षाचं काम तुम्ही अतिशय योग्य रीतीने करत आहात.
दाय हां हां हो, एखाद्यावर.
तर नक्कीच धन्यवाद लक्ष्मीताई, तुम्ही आकाशवाणी स्टुडिओमध्ये आलात आणि इतकी छान तुमच्याबद्दल तुम्ही माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.
नमस्कार.
आताच आपण शेतमजूर महिला लक्ष्मीबाई माधव वाठोरे यांची शिवानी वानखडे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. आता कार्यक्रमामध्ये वेळ झालेली आहे आपली रजा घेण्याची, तर मी सुमेध मुंगले घेतो आपली रजा. नमस्कार.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.